नमस्कार, आज बघा तुम्हाला एक मी रताळ्याची नवीन रेसिपी दाखवणार आहे आणि एकदम सोपी अशी रेसिपी, अत्यंत साहित्य पण एकदम कमी अशी तुम्हाला आणि खायला पण पौष्टिक अशी, उपवासाची आणि उपवास असू दे किंवा नसू दे कोणीही खाऊ शकतो अशी मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे मी 300 ग्रॅम मी रताळी घेतली. ते बघा लहान मोठी अशी रताळी आपण बाजारात गेलो की कशी पण आपल्याला रताळी मिळतात. ते आपण रताळी आता मी सोलून घेते. हे बघा पिलरच्या साहाय्याने आपण सोलून घ्यायचं, वर जर साल काढून घ्यायचं. अगोदर मी चांगली स्वच्छ धुतली आहे कारण त्याला माती भरपूर असते, कंदमूळ आहे ना त्यामुळे ती माती जास्त असते, त्यामुळे 2-4 वेळा आपण चांगली धुवून घ्यायची स्वच्छ अशी पाण्याने आणि त्यानंतर वरची सालं पण काढून घ्यायची. हे बघा कमी वेळामध्ये ही रेसिपी होते, साहित्य पण कमी लागतं आणि खायला पण अशी पौष्टिक. उपवासाच्या दिवशी तुम्ही करून खाऊ शकता. ही बघा वरची सालं काढून ना तुम्ही पाण्यात टाकून द्यायची अशी. ही पहा सर्व रताळ्यांची मी वरची सालं काढून पाण्यात टाकून ठेवलेली आहेत. आता आपण एक एक असं एक रताळं घ्यायचं आणि त्याच्यानं चकत्या करायच्या. दाखवते तुम्हाला. हे बघा असे गोल गोल कापून घ्यायचे. हे पहा असे गोल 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 आपण कापून घ्यायचं. बटाट्याचं कसं आपण काप करतो तसे काप करायचे गोल गोल. हे बघा असे गोल गोल असे बटाट्यासारखेच आपण काप करून घ्यायचे आणि पाण्यात टाकून ठेवायचे, कारण ह्याला ना लगेच काळपटपणा असा राप चढतो लगेच. बटाट्याचं कसं असतं, बटाटा पण तसं काळा पडतो ना, तसं पण हे पण काळं पडतं, म्हणून परत पाण्यात असं टाकून द्यायचं आपण. हे बघा लहान मोठे लहान मोठे असे म्हणजे काप झालेले आहेत, कारण ते रताळी पण तशीच आकाराची होती ना. हे पहा असं टाकून द्यायचं. आता पहा कढई ठेवली आहे मी गॅसवरती, गॅस माझा चालू आहे, पेटवलेला आहे गॅस मी. हे पहा कढईमध्ये मी तेल घालते, तुम्ही तेल किंवा तूप काही वापरू शकता आणि याला तेल सुद्धा जास्त लागत नाही. मी एकच डाव तेल घेतलेलं आहे, कारण आपली जेवढी रताळ्याची क्वांटिटी असते ना तसं तेल लागणार आहे आपल्याला किंवा तूप लागणार आहे. आणि अत्यंत कमी साहित्यात ही आपली रेसिपी होते. जिरं टाकते मी, हे बघा. आणि उपवासाला का आपल्या जिरं चालतं. जिरं तडतडल्यावरती आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. आता हे आपण पाण्यात ठेवलेले काप होते ना ते आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. हे बघा पाणी जरा सुद्धा पाणी आपण घालायचं आहे, नुसतं वाफेवर करायचं आहे. सर्व टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता आपण हे मीठ टाकून घेऊया. हे बघा, चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे उपवासाला मीठ चालतं, हे मी मीठ वापरते. या मिठामुळे आपलं आहे ना बीपी वगैरे कंट्रोलमध्ये राहतो. हे मी मीठ तुम्ही पण वापरा, कारण खूप चांगलं. मी ॲडव्हर्टाईज करत नाहीये मिठाची, पण मी सांगते कारण आम्ही वापरल्यापासून आमचं भरपूर असं बीपी वगैरे होतं ना कोणाला, ते कंट्रोल झालेलं आहे. त्यामुळे हे मीठ तुम्ही अवश्य जरूर वापरा. आणि मी हे मीठ नेहमी माझ्या रेसिपीमध्ये वापरते. हे पहा, मीठ घातल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं आपण. आणि त्यानंतर झाकण मारून आपण ठेवून द्यायचं. पाणी वगैरे मी काही घातलं नाही, वाफेवर आपण शिजवणार आहोत. झाकण मारून 5 मिनिटासाठी ठेवणं. मधून मधून आपण परत झाकण उघडून बघायचं आहे. हे बघूया आपण झाकण उघडून तयार झाले का आपली, म्हणजे ते चांगलं असं पिठूळ व्हायला पाहिजे, शिजायला पाहिजे व्यवस्थित. चेक करूया आपण एकदा. हे बघा, झालेली आहे आपली रताळी, आपली चांगली अशी शिजलेली आहे, एकदम अशी 5 मिनिटातच शिजलेली आहे एकदम. हे बघा, आता मी या डिशमध्ये काढून घेते, गॅस बंद करते. ही पहा, साधी सोपी अशी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आपली हे कापं तयार झाली रताळ्याची. तुम्हाला जर माझी डिश आवडली असेल, नवीन मी डिश बनवलेली आहे, ही नवीन रेसिपी आहे. वरून जरी तुम्ही खोबरं टाकलात किंवा वरून कोथिंबीर टाकलात तरी पण चालू शकतं, पण मी नाही टाकलंय खोबरं वगैरे, म्हणजे साधीच अशी डिश बनवलेली आहे उपवासासाठी. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.